गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तसेच पाच सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन व रमजान ईद एकाच दिवशी येत असल्यामुळे कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने बोईसर पोलिसांनी विशेष तयारी केली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून रूट मार्चचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये पोलीस दलासोबत प्रशिक्षणाचे महत्त्वाचे धडे देण्यात आले आहेत. रूट मार्च दरम्यान पोलिसांनी शहरातील प्रमुख रस्ते, बाजारपेठा व संवेदनशील भागातून पायी फेरी मारली. नागरिकांमध्ये विश्वास निर्माण व्हावा आणि उत्सव काळात शांतीपूर्ण वातावरण राहावे हा यामागचा उद्देश असल्याचे बोईसर उपविभागीय अधिकारी विकास नाईक यांनी सांगितले आहे.
हा पूर्ण तयारी झालेली आहे. आगामी गणेशोत्सव हा शांततेत आणि कुठलाही अनुचित प्रकार न घडता पार पाडण्यासाठीची पोलीस प्रशासनाकडून संपूर्ण तयारी झालेली.
गणेशोत्सव, गौरी विसर्जन आणि रमजान ईद शांततेत पार पडावी यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे.
देण्यात येत आहे.
आज आगामी गणेशोत्सव हा यावर्षी आपण राज्यस्तरीय महोत्सव म्हणून साजरा करतोय. त्याच्या संदर्भात कायदा आणि सुव्यवस्था प्रश प्रश्नी आज आम्ही मॉक ड्रिल घेतली आणि रूट मार्च करून घेतलेला आहे. शहरातले जे संपूर्ण रूट आहे त्यांची पाहणी आणि आगामी जी कायदा आणि सुव्यवस्था संदर्भातली तयारी असते त्या संदर्भातली आमची रुटीन ड्रिल घेतली आणि त्या रुटीन ड्रिलमध्ये आम्ही त्याची तयारी करून घेतलेली आहे. मॉब डिस्पर्सल ड्रिल आणि रूट मार्च शहरातल्या ज्या मुख्य रस्त्यांवरती आहे तिथले लोकांना जो आगामी गणेशोत्सव आहे तो शांततेत आणि सुरळीत पार पडावा याच्यासाठीचे रूट पाहणी, त्याच्यासाठीचा रूट मार्च अशा पद्धतीने आमची ही रुटीन ड्रिल आणि रुटीन प्रॅक्टिस करून घेतलेली.
रूट मार्च अ, को- ते हे कुठे आहे, म्हणजे कुठून कुठपर्यंत आहे?
रूट मार्च आम्ही टीमापासून नवापूर नाका स्टेशन या भागामध्ये रूट मार्च करून घेणार आहे. जो मुख्य आपला मिरवणूक मार्ग असतो त्या मिरवणूक मार्गामध्ये आम्ही रूट मार्च करून घेतोय.
सर्व प- ह्या कार्यक्रमाची पूर्व तयारी झालेली आहे.
हा पूर्ण तयारी झालेली आहे. आगामी गणेशोत्सव हा शांततेत आणि कुठलाही अनुचित प्रकार न घडता पार पाडण्यासाठीची पोलीस प्रशासनाकडून संपूर्ण तयारी झालेली आहे.